शौर्य रणरागिणी न्यूज साठी वैष्णवी माळवदे, जिल्हा प्रतिनिधी. कोरेगाव शहरात संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलन आढावा बैठक संपन्न. सविस्तर वृत्तांत. कोरेगाव शहरातील संत नामदेव महाराज मार्गावरील संत नामदेव महाराज मंदिर येथे बुधवारी संत नामदेव महाराज राष्ट्रीय एकात्मता विश्व महासंमेलनाची आढावा बैठक उत्साहात पार पडली. नागपूर येथे महासंमेलन दिनांक सतरा व अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी भव्य स्वरूपात होणार आहे. महासंमेलनास देशाचे पंतप्रधान, कॅबिनेट मंत्री, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत. तसेच शिंपी समाजातील सर्व पोटजाती व शिंपी समाजातील सर्व संघटना सोबत घेऊन हे महासंमेलन पार पडणार आहे. पाच लाखांपेक्षा जास्त शिंपी समाज बांधव या विश्व महासंमेलनामध्ये सामील होणार आहेत, अशी माहिती विश्व महासंमेलनाच्या मार्गदर्शक सौ उषाताई पोरे यांनी समाज बांधव व भगिनी यांना दिली आहे. महासंमेलनाचा उद्देश व नागपूर येथे करण्यात येणारी महासंमेलनाची व्यवस्था याची सविस्तर माहिती यावेळी देण्यात आली. तसेच पश्चिम महाराष्ट्र महिला मुख्य संघटक सौ सुचिता महाडे, पुणे विभागीय महिला प्रमुख सौ संगीताताई नाजरे यांनी संत नामदेव महाराजांच्या विचारांची आणि कार्याची पताका उंचवण्यासाठी लाखोंच्या संख्येने नागपूर येथे येण्याचे आवाहन केले आहे. यावेळी विश्व महासंमेलन सातारा जिल्हा प्रसिद्धी प्रमुखपदी श्री प्रदीप आंबेकर यांची व महिलांमध्ये सौ वैजयंती बाचल, सौ अनिता धोंगडे, सौ आशा कोकणे यांची महासंमेलन प्रसिद्धी व प्रचार व प्रसार या पदी संयुक्तिक निवड करून नियुक्तीपत्र देण्यात आले. बैठकीस माता भगिनी व समाज बांधव बहुसंख्येने उपस्थित होते. लाखोंच्या संख्येने नागपूर येथे येण्याचा संकल्प यावेळी करण्यात आला. बैठकीस कोरेगाव शिंपी समाज अध्यक्ष प्रदीप भाऊ पाचल, उपाध्यक्ष संदीप भाऊ धोंगडे, योगेश मुळे व समाज बांधवांचे विशेष सहकार्य लाभले. शौर्य रणरागिणी न्यूज साठी वैष्णवी माळवदे, जिल्हा प्रतिनिधी.